या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087.
महाविकास आघाडीचे सर्व उमेदवार विजयी होतील. महाविकास आघाडीचा प्रचार पाहून भाजप उमेदवारांना धडकी भरली. महाविकास आघाडीचे उमेदवार महेश कोठे यांच्या पदयात्रेत खासदार प्रणिती शिंदे सहभागी. महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे उमेदवार महेश कोठे यांना शहर उत्तर मतदार संघातून दिवसेंदिवस नागरिकांचा पाठिंबा वाढत चालला आहे. मतदानासाठी अवघे काही दिवस राहिले असून प्रचार चांगलाच तापला आहे. होम टू होम प्रचार, पदयात्रा, कॉर्नर बैठकामधून महेश कोठे हे मतदारांच्या घरोघरी जात आहेत. दरम्यान गुरुवारी सकाळी प्रभाग क्रमांक 1 मध्ये महेश कोठे यांच्या पदयात्रेतील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. या पदयात्रेत महेश कोठे यांच्यासोबत खासदार प्रणिती शिंदे ह्या देखील सहभागी झाल्या होत्या. यावेळी ठिकठिकाणी महेश कोठे यांचे औक्षण करून आणि पुष्पहार घालून स्वागत करण्यात आले. महाविकास आघाडीचे उमेदवार खूप चांगल्या प्रकारे प्रचार करत असल्याने भाजपच्या उमेदवारांना धडकी भरली असून यंदा महाविकास आघाडीच उमेदवार विजयी होतील असा विश्वास खासदार प्रणिती शिंदे यांनी व्यक्त केला. जे लोक आजपर्यंत सांगत होते आमची वोट बँक आहे, त्या मारवाडी समाजाचा देखील आज मला आशीर्वाद मिळाल्याचेही महेश कोठे म्हणाले. एखादा माणूस नगरसेवक होऊन विकास करू शकतो तर आमदार झाल्यावर किती विकास करू शकेल? यंदाच्या वर्षी आपल्याला बदल घडवण्याची संधी मिळाली असून या संधीचं सोनं करू असे या भागातील नागरिक म्हणाले.
कुठल्या ह्याच्यावरती ना, महेश अण्णाच्या ह्याच्यावरती आताची सध्याची आपली मॉल ह्याच्यावरती आपली काय प्रतिक्रिया आहे?
नाही, नक्कीच पूर्ण सोलापुरात महाविकास आघाडीचे उमेदवार हे खूप चांगल्या पद्धतीत प्रचार करतायत. प्रचार आता तापला आहे आणि नक्कीच बीजेपीच्या सर्व उमेदवारांना धडकी बसल्या. आजकाल आपण बघतो मोदीजी येऊन जातात पण त्यांचा काहीच इम्पॅक्ट होत नाही आहे आणि नक्कीच आमचे सगळे महाविकास आघाडीचे उमेदवार सोलापूर लोकसभेमध्ये विजयी होतील ह्याबद्दल मनात काही दुमत नाही आहे.
निवडणूक आयोगाकडनं वारंवार फक्त महाविकास आघाडीच्या दिग्गज नेत्यांचीच हे बॅगा तपासली जातात. बघायला गेलं तर एकंदरीत हे वनवेच फक्त कारवाई चालू आहे.
नाही, ते आपल्याला ते माहितीच आहे, आम्हाला अपेक्षित आहे. ईडी असेल, सीबीआय असेल, पोलीस असेल, सगळ्या गोष्टी त्यांनी ताब्यात घेतल्यात. पण आम्ही हे काय पहिलं इलेक्शन असं सामोरे जात नाही होत. लोकसभेमध्ये पण त्यांनी खूप प्रयत्न केला, साम दाम दंड, ईडी भीती सगळं वापरलं, पण सगळं फेल गेलं आणि शेवटी विजय लोकशाहीचा आणि महाविकास आघाडीचा झाला.
आणि आज ज्यांनी आमची वोट बँक म्हणून जे कायम लोकांना सांगत होते, आज ते सर्व मारवाडी समाजाचा सुद्धा आशीर्वाद मला या ठिकाणी मिळाला आहे. ह्या समाज विचार करून मतदान करणारा समाज आहे आणि त्यांनी विचार करून आता बदल हे का घडवण्याचं ठरवलेलं आहे आणि त्यामुळं मला या संधी मिळेल आणि त्यांच्या संधीचं दिलेल्या संधीचं सोनं करून दाखवेन एवढी हमी या निमित्ताने मी सगळ्याला देऊ इच्छितो.
हे आपल्याला माहिती आहे, एक साधा नगरसेवक आज सोलापूर शहराचा इतका मोठा विकास करू शकतो, तर आज आपण जर त्यांच्या हातामध्ये आपला शहर उत्तरचा मतदारसंघ दिलो तर त्याचं सोनं केल्याशिवाय ते राहणार नाहीत. हे त्यांचे मनापासून आज आताची हे जिद्द नाही आहे त्यांची, 2019पासून त्यांच्या मनामध्ये आहे, पण त्यांना आपण संधीच दिलेलीच नाही आहे. संधी देण्यासाठी आता हा एक सुवर्ण क्षण आहे. या संधीचं सोनं करण्याची आपल्या हातामध्ये एक शक्ती आहे, ती शक्ती अदृश्य शक्ती आहे. ती शक्ती ओपन करा आणि समोरच्या व्यक्तीला आपण दाखवून द्या की जे स्वप्नात होतं ते वास्तवात आणलं. ते वास्तवात आणण्याची जिम्मेदारी आपल्या सर्वांची आहे. आणि आपल्या सर्व पंदे कॉलनीच्या वतीने मी एवढं सांगू इच्छितो की अण्णांना आम्ही भरघोस मताने पंदे कॉलनीमधून निवडून देऊ, हा आम्ही एक निर्धार केलेला आहे आणि तो निर्धार तडीस नेण्यासाठी वाटेल ते करण्यास आम्ही तयार आहोत. हा एक शब्द आम्ही आपल्या पंदे कॉलनीच्या वतीने अण्णांना देतोय. धन्यवाद अण्णा.
G2K mobile and electronics, आपल्या सोलापुरातील हक्काचं मल्टी ब्रँड मोबाईल स्टोअर म्हणजे 70 फूट रोड येथील G2K mobile and electronics. आमच्या इथे दिवाळीनिमित्त सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात स्वस्त आणि ऑनलाईन पेक्षाही कमी दरात उपलब्ध. सोबतच 22 महिन्यापर्यंत warranty. Samsung, Vivo, Oppo, Motorola, Redmi, Realme, iPhone, OnePlus, Nokia, Saregama Carvaan असे नामवंत कंपनीचे मोबाईल आणि तसेच सर्व नामवंत कंपनीचे लॅपटॉप देखील फायनान्स सुविधावर उपलब्ध. हे सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच फक्त आणि फक्त G2K mobile. येथे प्रत्येक खरेदीवर फायनान्स सुविधा उपलब्ध, तेही फक्त 0% व्याज दर व कमीत कमी हप्ता. ॲक्सेसरीजवर 70% पर्यंत डिस्काउंट आणि 12 महिने कॅशबॅक, अपग्रेड ऑफर आणि भव्य एक्सचेंज ऑफरही. प्रत्येक खरेदीवर दिवाळी निमित्त विश्वासासोबत आकर्षक भेटवस्तूही. पत्ता G2K mobile, 70 foot road, भाजी मार्केट, लक्ष्मी कॅन्टीनच्या बाजूला, सोलापूर. नंबर 9960347123 किंवा 8149542555. नियम व अटी लागू. दर्शन रेडीमेड घेऊन आली आहे दिवाळी निमित्त आपल्यासाठी खास ऑफर. आपल्या संपूर्ण परिवाराची खरेदी एकाच ठिकाणी, ते म्हणजे फक्त आणि फक्त दर्शन रेडीमेडमध्ये. आमच्या येथे फॉर्मल चार शर्ट 699 रुपयेमध्ये, मेन्स तीन जीन्स फक्त ट्राउझर 999 रुपयेमध्ये, टी शर्ट तीन फक्त 499 रुपयेमध्ये. लेडीजसाठी स्पेशल ऑफर, लेडीज तीन कुर्ती फक्त 699 रुपयेमध्ये. लेटेस्ट प्रिंटेड रेग्युलर तीन शर्ट फक्त आणि फक्त 999 रुपयेमध्ये. स्पेशल कुर्ता पायजमा फक्त 270 रुपयेमध्ये. लेडीजचे तीन लेगिन्स 399 रुपयेमध्ये.
एवढे स्वस्त कुठेही मिळणार नाही. मग वाट कशाची बघताय? चला दर्शन रेडीमेडला आणि खरेदी करा आपले मनपसंत कपडे आपल्या मित्रपरिवारासोबत दर्शन रेडीमेडमध्ये. पत्ता C 10/2/23, Netaji औद्योगिक सोसायटी, अक्कलकोट रोड, जुना पोलीस चौकीच्या बाजूच्या बोळात, MIDC Solapur. संपर्कासाठी नंबर 9175084923 किंवा 885695.